तर welcome to my channel. तर आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सर्वात तरुण सभापती म्हणजे श्री मंगेश महादेव तोंडे यांच्या घरी. तर त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर एक तरुण व्यक्तिमत्व, सगळ्यांच्या मदतीला धावून जाणारे, सगळ्यांच्या सुखादुखात सामील होणारे. तर त्यांचं एक कृषी सेवा केंद्र आहे, त्याच्या माध्यमातून ते अनेक गावातील शेतकऱ्यांना मदत करतात. तर चला घेऊयात त्यांची मुलाखत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा चॅनलमध्ये. तर यांची ओळख तर तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही, त्या आहेत त्यांच्या मिसेस प्रतीक्षा मंगेश तोंडे. तर तुम्हाला तरुण सभापती, महाराष्ट्रातील तरुण सभापती असा पुरस्कार भेटलेला आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता?
आपले काम बघून, आपला कामाचा विकास बघून आपल्याला हे पुरस्कार भेटलेला आहे. आपण काम करताना आपण सर्व बाबीचा विचार करणं गरजेचं आहे. आपण विचार करूनच काम केले पाहिजे. प्रत्येकाला बोलताना लहान असो मोठा असो आपण व्यवस्थित बोलले पाहिजे. असं आपलं काम करायची सवय आहे. त्याच्यामुळं आपल्याला हा वयाच्या 24व्या वर्षी मला हा सभापती पदाचा मान भेटला. हे सर्व थोर महत्वाचं, थोर व्यक्तिमत्वाचंच आपल्यावर आशीर्वाद आहेत असेच म्हणावे लागेल.
तर आपण जाणून घेऊयात त्यांच्या थोड्याशा आवडीनिवडी. तर तुम्हाला मी काही प्रश्न विचारतो, त्याचे तुम्ही मला उत्तरे द्या. तर त्यांना कसं जेवण आवडतं?
हा, बाहेरचं जेवण फार आवडतं. चुकलं.
<laughs>
त्यांना ना बाहेरचं अजिबात आवडत नाहीये. बाहेरचं जेवण अजिबात आवडत नाहीये. घरचं म्हणजे खायला आवडतं त्यांना. आणि म्हणलं तर मग चहा त्यांना फारच आवडतो.
चहा तर ते इकडं फिरत असतात सगळीकडे, चहा तर त्यांना आवडणारच. तर त्यांचं न्यूली मॅरिड झालेलं आहे, तर त्यांच्यासाठी एक छोटीशी गिफ्ट घेऊन आलेलो आहे. तर आज आपण बघणार आहोत त्यांचा पूर्ण दिनक्रम, त्यांच्या ऑफिसचं कामकाज, या सगळ्या गोष्टी आपण आज बघणार आहोत. तर चला.
Thank you, धन्यवाद.
Thank you.
त्यांचे वडील DCC बँकेचे संचालक आणि मागील 10 वर्ष उपसभापती राहिलेले आहेत आणि त्यांची धुरा हे त्यांच्या चिरंजीवाने राखलेली आहे.
तर वाटात आमची भेट झाली श्री आदरणीय रामकिसन चौरे सरांची. कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे APMC हे भारतातील राज्य सरकारांनी मोठ्या किरकोळ विक्रेत्याकडून होणाऱ्या शोषणापासून शेतकऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी तसेच शेतमालाच्या किरकोळ किमतीचा प्रसार जास्त प्रमाणात होणार नाही याची खात्री करणाऱ्या स्थापन केलेले विपणन मंडळ आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे कामकाज तालुका स्तरावर सभापती बघतात, जिल्हा स्तरावर जिल्हा उपनिबंधक बघतात आणि राज्यस्तरावर पणन संचालक महाराष्ट्र राज्य हे बघतात.
sabhapati आल्यापासून एक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खूप अशी सुधारणा झालेली आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव, जिथल्या तिथे नियोजन, कर्मचारी वर्ग चांगला आणि सर्वांना विश्वासात घेऊन एक चांगली दिशा देण्याचं काम या sabhapati साहेबांनी केलेलं आहे धारूर शहरामध्ये.
शेतकरी वर्गाची फसवणूक व लूट होऊ नये, त्यांच्या शेतमालाला योग्य बाजारभाव मिळावा याकरिता महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री केंद्र कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना केलेली आहे. पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती ही वाशिममध्ये झाली.
कशासाठी हो सर?
आमच्या गावचे sabhapati मंगेश तोंडे हे आमच्या गावामध्ये कुणालाही काही अडचण असली तरी सुखादुखाला टायमाला हजर राहतात आणि धारूरमध्ये मार्केट कमिटीमध्ये, मार्केट कमिटी असो, जिनिंग असो, कुठल्याही कामाला फोन करून शेतकऱ्याची अडचण सोडवतात. जर फोन करून अडचण नाही सुटली तर ते प्रत्यक्ष जाऊन भेट देऊन सर्वांच्या अडीअडचणीला टायमाला मदत करतात. याच्यामुळे आमच्या गावाला चांगलं वैभव लाभलेलं आहे.
तर हा होता आजचा संपूर्ण व्लॉग. तर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.